नारळ इकडे
अय आबा,
रथ चालू
नारळ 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 नारळ.
जमलं विहिरी पसले इथे इथले तर.
होय,
काढचं नाही का इथं?
काहीच नाही, काय अडचण आहे, काहीच अडचणीचा काहीच विषय नाही.
बांधायचं काय कुठं नाही ना?
काय नाही काय नाही, त्याचं काय टेन्शन घेऊ नका. इतक्यामध्ये आलंय लांब, त्यात काय विषय.
कोणाकडे नारळ?
काय आहे काय
अय आता आधी चाल की जरा
लगेच चालू रेकॉर्डिंग मध्ये मला बी.
घ्या तिकडे घ्या, सुरुवात करू.
घेतो सगळ्यांना घेतो. थांबा थांबा सर्वजण थांबा.
मी बी होतो म्हणा येते पुन्हा.
राईट राईट राईट.
आम्ही राहो ना तर युट्यूबला तर आपण नोंद राहते गावाचे.
हम्म. ते लगेच येडू टाकून दे नवीन. युट्यूबला टाकायची गरज नाही आम्हाला, पाणी लागले मनानं फोन येते पुन्हा इकडं लक्या लावा फोन.
नाही त्याच काय.
लय दिवस लावून पण बारा तेरा दिवस. नाही लागते.
अरे आता फेब्रुवारीतली वेटिंग आहे त्यांच्याकडे.
त्यांनी आता ऐकली काय ऐकली विचार.
फोन तर पंचवीस फोन झाले त्यांच्या गाडीवर आता.
फोन चालू आहे माझ्या खिशामध्ये पाठीमागे.
हो.
हा पैसे भरले तर मान्य ना.
साडेतीनशेपर्यंत घ्या, अडीचच्या पडून पाणी.
ओके, काहीच अडचण
हम्म? त्यांच्याकडे द्या मोबाईल आणि नाव सांगा तुमचं, नाव, गाव, पूर्ण पत्ता.
कोण का? हम्म.
या जरा पुढं.
चप्पल काढ, चप्पल काढ.
राहू द्या, काय अडचण आहे चप्पल.
नाही. लक्ष्मण राम हरिचौरे, राहणार नाहोली, तालुका जिल्हा बीड.
हम्म.
हिंगमिरे साहेबाचं पॉईंट.
इथे उकरा.
ओके.
राहू दे चालू.
हम्म.
उकरा नारळ फोडा ना.
पॉईंट बरोबर ध्यान ठेवा, मेक मारायची नाही बरं का ह्याला.
नाही नाही, तू बघितलं ना तुमच्या व्हिडिओ मध्ये सगळं त्याचं काय विषय नाही.
हां,
रुपया फिपाय असला ठेव त्याच्यावर.
नाही आताच नाही
नसतंय ओके.
अबे तू जरा पुढे हो.
हा, पाणी नको नाही. डबे ठेवलं जम चांगलं करा.
हॅलो. हां,
आबा रान ओले.
बोल नका रे काय, हे युट्यूबला पडणार आहे.
हम्म. आबा
सध्या
त्याला काय विषय?
तिथला अंदाज येतो अंदाज
पण सध्या महिना वेटिंग लागेल सध्या तारखा चालू आता.
दिवस हे दिवस.
शिरूर कासार ना बीड जिल्ह्यात.
तिथं नाही ते टाकलं ना.
कोणतं गाव?
हम्म.
चालतं चालतं चालतं.
गोट्या जरा तंबाखू खायची मला
हो,
सगळं घे.
चा- चालतं चालतं चालतं. ठीक आहे. हो,
मार तुला ना अबे लवकर.
मारतो नाही नाही तर मारतो नाही तिथं मारतो
तुमच्या बीड जिल्ह्यात पला शिरूर कासारमधलं
असं.
हो बीडच्या पुढे होय. हां आहे सुरू.
मानूर.
लांब पॉईंट इथे तो बीड आणि ही.
हा, इथं आहे, कुठं आहे
अरे त्यांना आता मला म्हणले वीस किलोमीटर तिथलं जवळच, पण तुम्हाला तारीख सांगितल्यामुळे काय तिथला सोडून आलो मी. बरोबर आहे ना?
इथं आता नगदी पॉईंट
चल की आण मारतोय.
मारतो अन्न त्यातला.
तुमचं हे पिंपळगाव कुठं आहे इथं?
हो
त्यांचंच पॉईंट आहे तुम्हाला.
हो हे होय ठीक आहे, इकडे पिंपळगाव आहे, गोळे पिंपळगाव
त्यांचंच पॉईंट आहे तुम्हाला. आणि लगेच आता एक बोर झाला, लगेच अजून घ्यायचं.
ते.
म्हणजे आता हे बोरचं कसं आहे, पुन्हा कुठे अचानक घेतलं कुणी बोर फिर काय फरक फिरक काय त्याचं नाही काय.
नाही नाही, आता आपण पुढच्याच कसं सांगा, होय पुढे मारणार का नाही आपल्याला इथं कसं सांगा, आपण
हा त्याचं काय विषय तो तसं
हो तेवढं आहे.
कसं सांगा पुढचं?
नाही नाही.
साडेतीनशे लास्ट.
फक्त घरी सांगणार नाही कुठून आली काय नाही.
बरोबर नाही, अडीचतीनशेच्या पुढं म्हणा.
गाडी लावताना मस्त बोलायला नारळ थोडा आणि आपले माऊली महाराज दरबार नारळ घेऊन
हो त्यांच्या नावावर तर घ्यायचं, त्याचं कुठं आहे?
आम्ही आता अरे म्हणलं थांब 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 म्हणलं, अरे महाराज हे चालले म्हणलं, उभा कर गाडी, उभा कर.
तिकडल्या मार्गे आला असाल तुम्ही
हा
माझं म्हणून
मसाजोग आरणगाव.
थांब म्हणलं, दर्शन घेऊन.
शेट या पुढं.
किती उकरावं लागतं?
उकर द्यावं म्हणजे कसं पुन्हा
त्यांचं ते हा त्यांचं ते प्रत्येक जागेवर तसंच आहे, ते नियमच आहे म्हणा.
हम्म.
हम्म बस माती काढा. कसं आहे उगाच कसं राहते माणूस उगाच कोणतं काय करतोय कुठं नाही.
नाही, ही गोष्ट तुमची बरोबर.
नाही तेवढं होतं.
माणसं एका खोडीची नाही तर तो अरे इथं बाबा आलतं बघ, इथं थांबलो होतो मग. हा कर काय तर कुठं नाही.
गाडी घेते, टेन्शन नाही काय.
गाडी कुठून बी आणतो आम्ही, गाडी कुठून
गाडी काय सनसनकडे नाही ती, त्याला काय थोडं बहुत वाटोळ होईल.
कडून हा एक थोडं थोडं वाटतं.
थोडं वाटोळ तर नाही, इकडं कडक दिसायला लागले की मला तर.
तिरकी लावायची इकडं. हॅलो,
हा येते गाडी पाठवा ना, अशी गाडी येते ना.
हो.
कोण बोलतोय?
हम्म त्याच्यामध्ये एक दोन रुपये तिकडे टाका.
आणू गाडी बदल गाडीच नाही पाणी. होय.
ठीक आहे, रॉंग नंबर आहे.
तुमचं तुम्हाला माहित राहतो तुम्ही रुपया कसा ठेवलाय, काय ठेवलंय, काय नाही.
बिकड बोलतोय नाव.
हम्म.
उलटा पालथा कसं ठेवा ठेवा, तुमच्या ध्यानात राहावं
हां हां.
हा.
होय, पाच.
मी असं ठेवलं होतं म्हणून.
सांगतो आता गाडीचा मेळ लागला तर थोड्या वेळात गाडी लावू शकतो आपण त्याला काय.
काय बस की
काय आम्हाला काय बोलवा इथं?
तुम्ही तुम्ही हिशोबाने ठेवा, कष्ट लावू द्या.
नाही महाराज, का जेसीबी
हम्म.
चालतंय चालतंय, काही अडचण.
आहे इथंच.
ओके.
काही लेकरं कुठं काय आणि
ठेव ना वर ठेवून माती टाकून द्या की थोडी माती टाका.
सव्वा टाक.
काय करा?
बस आता ठेवा दगड वर आता.
मारा तुझं कुठं आहे क्षेत्र?
बऱ्याच
ठेवा नारळ.
चला जायचं जायचं गाड्या पलीकडे लांब आहे लई.
वर जाऊन काढून.
ती नारळ मागाचा फोडा हे
इथं काय
हे काय चलत नाही.
इथं राहू द्या.
चालतंय, पाणी घे.
बाबा इकडं
हे आपल्याला वाटतंय पर हे आवर्जून लोक बघत, आवर्जून लय बघते.
बघणारे लय जण बघतात.
अरे गावातलं आम्हाला नाव सांगा सांगा म्हणून म्हणून.
सांगतोय तुला मी.
हम्म.
वगैरे.